नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, म्हणजे मी मागच्या व्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर केलेलंच होतं की नवरीचे ब्लाऊज आलेले आहेत. तर ते नवरीच्या ब्लाऊजपैकी हळदीच्या ब्लाऊजची डिझाईन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर ती डिझाईन मी कशी शिवली, किती कमी वेळात शिवली आणि किती छान लुक आलेला आहे कमी वेळात शिवूनसुद्धा, तर तीच डिझाईन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर खूप छान डिझाईन आपली शिवून तयार झालेली आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. मी म्हणजे कटिंग आणि स्टिचिंग बॅक साईडचं दोन्हीही तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि सोपी पद्धत आहे खूप, म्हणजे छोट्याशा काटाचं छोटंसं कापड उरलेलं होतं त्याच्यापासून मी ही डिझाईन तयार केलेली आहे. तर तुम्हाला नक्की आवडेल. चॅनलवरती अजूनही तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, कारण रोज मी याच्यावरती vlog, stitching related video upload करत असते. तर बघा मग व्हिडिओ. तर बघा, इथं मेन ब्लाऊज पीस आणि अस्तरचं कटिंग करून घेतलेलं आहे. पूर्ण उंची 13.5 घेतलेली आहे, शोल्डर 5.25 घेतलेला आहे, मुंडा 5.5 घेतलेला आहे, छाती माप इथं 9.5 घेतलेलं आहे आणि कमरेचं माप 9.25 घेतलेलं आहे. तर या पद्धतीने मार्किंग करून कटिंग केलेलं आहे. तर इथं गळा रुंदी 2 घेतलेली आहे आणि गळा उंची जी आहे ती मला तयार 7.5 ठेवायची आहे, म्हणून मी 8 इंचावरती मार्किंग केलं. खालची गळा रुंदी 2.25 घेतलेली आहे आणि हा बॉक्स तयार करून घेणार आहे. तर चौकोनी गळ्यावरतीच मी ब्लाऊज डिझाईन तयार केलेली आहे. तर इथं हा बॉक्स तयार करून घेतला आणि हे कटिंग करून घेऊया. तर खूप सोपी पद्धत मी तुमच्याशी शेअर करत आहे. आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं हा बॉक्स आपण कटिंग करून घेऊया. खालच्या साईडला मी थोडीशी रुंदी जास्त घेतलेली आहे, त्याच्यामुळे काय होतं, गळ्याला आकारही खूप छान येतो. तर आता बघा, या पद्धतीने मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे त्याची म्हणजे सरळ बाजू आहे आणि त्याच्यावरती आपण अस्तरचं कटिंग ठेवलेलं आहे. तर या पद्धतीने असं व्यवस्थित हाताने सरळ कापड करून ठेवून घ्यायचं आणि जो आपण गळ्याचा आकार कटिंग केलेला होता त्याच्या कडेला बरोबर असं टिप मारून घ्यायची, पूर्ण गळ्याला कडेला अशी टिप मारून घ्यायची आहे. तर ही टीप मारताना अजिबात गडबड करायची नाही, कारण ही जर टीप कमी जादा इकडे तिकडे झाली तर गळ्याचा आकार आपला पूर्ण बिघडतो. त्याच्यामुळे ही टीप मारताना अतिशय सावकाश टीप मारून घ्यायची आहे. कॉर्नरवरती बरोबर कापड फिरवून घ्यायचं आहे आणि टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर इथं आपण गळ्याला पूर्ण अशी टीप मारून घेत आहोत. तर या पद्धतीने इथं टीप आपण मारून घेतलेली आहे. तर आता काय करायचं, तर खालच्या साईडला पण कापड व्यवस्थित सरळ आहे का ते बघायचं आणि खालच्या साईडला सुद्धा इथं मी टीप मारून घेते, म्हणजे आपलं अस्तरचं कटिंग आणि मेन ब्लाऊज पीसचं कटिंग एकमेकांना व्यवस्थित जोडलं जाईल. तर या पद्धतीने इथं मी जोडून घेत आहे.
तर हळदीसाठी हा नवरीचा ब्लाऊज मी शिवत आहे आणि त्याची अशी मी डिझाईन केलेली आहे. तर एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं. तर बघा, कटिंग करताना आपलं मेन ब्लाऊज पीसचं जे कापड असतं ते थोडंसं आपण जास्तच घेतलेलं असतं, तर ते गळ्याचा आकार बरोबर असा कटिंग करून घ्यायचा. तर बघा, या पद्धतीने तर गळ्याचा आकार आपण कटिंग करून घेत आहोत. तर कटिंग करून झाल्यानंतर आता काय करायचं, इथं असं कट देऊन घ्यायचे कॉर्नरवरती, तर अवश्य द्या, तिथे अजिबात चुकवू नका. कॉर्नरवरती कट खूप महत्त्वाचे आहे देणे. तर एक साईडनं असं कुठल्याही तुम्ही आतील भाग बाहेर ओढून काढा, या पद्धतीने कुठल्या पण साईडनं तुम्ही ओढून काढा. आणि आता ओढून काढल्यानंतर गळ्याचा जो आकार आहे त्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, इथं बिना कॅनव्हासचा आपण खूप छान गळा तयार करत असतो, म्हणजे बघा तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करा. कॅनव्हास न वापरता सुद्धा आपल्याला आहे असा पाहिजे तसा आकार देता येतो गळ्यांना, फक्त थोडीशी काळजी घ्यायची असते. या पद्धतीने असं दाबटीप देऊन घ्यायची पूर्ण गळ्याला. आणि तुम्हाला सुद्धा माझी ही पद्धत कशी वाटते, सोपी वाटते का अवघड वाटते, मला कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा तुमच्यासुद्धा पद्धती माझ्याशी शेअर करा. आणि या पद्धतीने असं इथं दाबटीप देऊन घ्यायची आहे. बघा, इथं या पद्धतीने असं दाबटीप देऊन घ्यायचे. आणि नंतर आता काय करायचं, तर दाबटीप देऊन झाल्यानंतर खालच्या साईडला सुद्धा इथं कमरेच्या साईडला सुद्धा इथं बघा अशी अर्ध्या इंचावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने हळूहळू कापड हाताने सरळ करायचं, कुठे चून वगैरे पडू द्यायची नाही आणि हळूहळू अशी टीप मारून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण दाबटीप देऊन घेतली. आता काय करायचं, पूर्ण अस्तरचं जे आपलं कटिंग आहे त्याच्याकडे असं टीप मारून घ्यायची, म्हणजे अस्तरचं कापड आणि मेन ब्लाऊज पीसचं कापड एकमेकांना व्यवस्थित फिटिंगमध्ये बसेल. तर या पद्धतीने असं कडेनं टीप मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ना ते कटिंग करायचं. दोन्ही साईडला सेम हीच पद्धत वापरायची. बघा, या साईडला सुद्धा मी कडेनं असं टीप मारून घेत आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं. आणि नंतर मग मी तुम्हाला ब्लाऊज डिझाईन कशी तयार केली ते पण दाखवते. अगदी 5 मिनिटात ही ब्लाऊज डिझाईन मी तयार केलेली आहे. फक्त थोडंसं कापड उरलेलं होतं, बाहीसाठी जे काठाचं कापड आलेलं असतं त्याच्यातील फक्त थोडंसंच कापड उरलेलं होतं, त्याच्यापासून मी सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन तयार केलेली आहे. तर एक्स्ट्राचं कापड इथं आपण कटिंग करून घेत आहोत. बघा, इथं या पद्धतीने एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं. तर बघा, इथं आपला गळा रेडी झालेला आहे आणि हे आपलं काठाचं कापड उरलेलं आहे, थोडंसंच आहे बघा. तर ते मी छोटे छोटे 2 तुकडे होते म्हणून मी मध्यभागी अशी टीप मारून एक मोठा तुकडा करून घेते.
तर बघा इथं ओपन करून दाब टिप पण एक देऊन घेते, म्हणजे छान असं आपलं फिनिशिंगमध्ये तयार होईल. तर आता काय करायचं, हा जो आपला तयार केलेला ब्लाऊजचा पाठीमागचा भाग आहे तिथे बरोबर मध्यभागी हा आपण म्हणजे चौकोनी तुकडा जो तयार करून घेतला तो ठेवायचा बरोबर मध्यभागी आणि पिन लावून घ्यायचा, म्हणजे सिक्युअर करून घ्यायचं, टिप मारताना हलणार वगैरे नाही याच्यासाठी. आणि आता हा चौकोनी तुकडा जो आहे तो पूर्ण चारी बाजूने टिप मारून व्यवस्थित फिटिंग करून घ्यायचा. तर बघा या पद्धतीने मध्ये आलेले जे खडे आहेत ते मी काढून घेते, नाहीतर सुई मोडू शकते म्हणून मी खडे काढून घेतले आणि इथं चौकोनी चारी बाजूनी असं कापड जे आहे ते जोडून घेतलं. बघा इथं या पद्धतीनं. तर आता काय करायचं, एक्स्ट्राचे धागे दोरे आहेत ते मी इथं कटिंग करून घेते, म्हणजे ब्लाऊजला एक छान असं फिनिशिंग लुक येतं या पद्धतीने. आणि आता काय करायचं, एक लेस घ्यायची, म्हणजे छोटी लेस, म्हणजे तुमच्या आवडीने कसलीही लेस तुम्ही वापरू शकता, पण छोटी रुंदीने कमी असावी अशी मी इथं घेतलेली आहे आणि ती इथं वरच्या साईडला जोडून घेते. तर व्यवस्थित इथं वरच्या साईडला जोडून घ्यायची, दोन्ही साईडनं लेसच्या टिप मारायची, म्हणजे लेस व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसते. तर या पद्धतीने इथं मी जोडून घेतली. खालच्या साईडला पण इथं मी वेगळी फ्रिलची लेस वापरणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही लेस तुम्ही वापरू शकता. मी इथं फ्रिलची लेस वापरणार आहे. तर या पद्धतीने इथं मी खालच्या साईडला जोडून घेते, म्हणजे जेवढा आपलं चौकोनी तुकडा आहे तेवढंच, आणि एक्स्ट्राची लेस कटिंग करायची आणि ती जोडून घ्यायची. बघा इथे या पद्धतीने. त्याच्यानंतर आता आणखी लेस घ्यायची आणि ती इथं अशी जोडून घ्यायची. दोन्ही साईडला पण सेम याच पद्धतीने जोडायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा, म्हणजे मला सुद्धा कळेल की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते. आणि नक्की सांगा की तुम्ही कुठून माझे व्हिडिओ बघता, म्हणजे मला कळेल की आपली म्हणजे यूट्यूब फॅमिली कुठून कुठून आपले व्हिडिओ बघते आहे ते. तर या पद्धतीने या साईडला सुद्धा लेस जोडून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपली ब्लाऊज डिझाईन जी आहे ती कंप्लीट होत आलेली आहे. जवळजवळ 95% आपलं काम झालेलं आहे. तर इथं आता आपलं लेस जोडून झालेली आहे. तर आता आपण म्हणजे मी कपड्याचंच असं नॉड बनवून घेतलेल्या होत्या, अगोदरच ठेवलेल्या होत्या, त्या आपण इथं जोडून घेऊया, म्हणजे ब्लाऊजचा फायनल लुक आपला तयार होईल. तर दोन्ही साईडला समान अंतरावरती नॉड जोडून घ्यायच्या. तर इथं मी जोडून घेतलेले आहेत. तर आता टक्स पॉईंटचे टिपा पण मारून घेऊया आपण. तर व्यवस्थित टिपा एंडलॉक करून टक्स पॉईंटच्या टिपा मारून घ्यायच्या दोन्ही साईडला पण. तर टक्सची रुंदी अर्धा इंच आणि उंची 3.5 इंच एवढी मी घेते. तर या पद्धतीने इथं टक्स पॉईंटच्या टिपासुद्धा मारून घेतलेल्या आहेत. तर आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. धन्यवाद.